बकरी ईदचा कसाईना दणका पस्तीस गोवंश कतलीपासून जीवदान काटी सावरगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव या ठिकाणी कसाई लोकांनी आपल्या शेतात कतलीसाठी मोठ्या प्रमाणात गायी व बैल जर्सी जनावरे आणून ठेवल्याचे गोरक्षक लतेश हिरवे यांना माहिती मिळाली ती माहिती त्यांनी अखिल भारतीय कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर भाऊ बैरवाडे यांना दिले त्यानुसार त्यांनी पोलिसांना कळवून पोलीस पथक घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे अनेक गायी अनेक झाडा जुडपात बांधलेले आढळले मोठ्या प्रमाणात चमडे मांस व शिंगे तसेच हत्यार आढळून आले असून काही आरोपी पोलिसांना बघून पळून गेले पोलिसांनी गोरक्षकाने कसाईने शेतात झाडा झुडपात सगळे बांधलेले जनावरे पकडून पकडून आणले आणि पिकअप वाहनातून शिवनंदी गोशाळा येथे पाठवून देण्यात आले सदरची कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिव एस पी ऋतू कोपर मॅडम तसेच तामलवाडी पोलीस निरीक्षक ठाकूर साहेब पोलीस उपनिरीक्षक लोंडे साहेब इतर पोलीस कर्मचारी यांचे सहकार्य लाभले अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर भाऊ बैरवाडे सोलापूर शहर संघटक प्रसाद झेंडगे शहर उपसंघटक लतेश हिरवे गोरक्षक ज्ञानराज गुंड माऊली प्रसाद झेंडगे सोन्या चौधरी राहुल साठे ज्योतिबा मुळे अजय साठे गजानन गुंड अनिकेत साठे रुपेश बेलेराव ओंकार मावलीकर विशेष सहकार्य शिवनंदी गोशाळा यांचे लाभले आहे जय श्रीराम आज काठीसावरगाव बकरीदचा दिवस परत आज एकादश पण कितीसुद्धा गोसेवा हो आयोगाने सगळ्यांनी बोंबलून बोंबलून या कसायनं सांगितलं की गाई कापू नका गाई हिंदू धर्माची माता आहे त्यांच्या भावना दुखावू नका काही नाटक करून पे मीडियाला सांगतात की नाही आम्ही गाई कापणार नाही आम्ही भारताचे नागरिक आहोत आम्ही कायदा हो, मानतो पण हे लोक कधीसुद्धा कायदा मानत नाहीत कधीसुद्धा त्यांनी आपल्या भारताचे नागरिक नाही त्यांनी हेच जे गाई कापणारच शेवटी त्यांचं कारण त्यांना माहीत आहे गाई कापली तर हिंदू धर्माच्या भावना दुखवल्या जातात आम्ही आता हे काटे सावर करून गाव आहे या गावात आम्ही आलोत तिथे एका ठिकाणी कटिंग चालू होती कापलेलं मा सापडलं हाडं सापडली परत हा शेंगं सापडली गाईच्या हात्यारं सापडले पस्तीस गाई सापडल्या म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं का नाही फक्त आपली गोमाता त्यांना कापाचं आहे बकरी ईद बकरी हा शब्द आहे तरी ते बकरेला सोडून गैत काय कापायचं त्यांना पाहिजे तर त्यांना आपल्या हिंदू धर्माच्या भावना दुखाच्या आहेत मी त्यांचा पहिला घोर निंदा करतो आणि त्यांचा निषेध करतो तर ह्या ना आज आपले लोंडे साहेब आहेत लोंडे साहेबांनी आणि तामिळवाडीच्या पोलिटिशननी <coughs> मोठी कारवाई केली आहे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि ह्या पुढं आम्ही गोव्यात त्या हिंदुस्थान गोवा गोव्यात मुक्त हिंदुस्थान करणार म्हणजे करणार किती बी आम्हाला काय बी होऊ दे आज हे सर्व गोरक्षक इथे हजर झालेले आमच्या अखिल भारत कृषी गोसवाच्या वतीने कारवाई झालेली आहे मी सर्वांचे अभिनंदन मानतो पोलिसांचे अभिनंदन मानतोवाडी पोलीस ठाणे त्यांच्या वतीने काही गोरक्षकांनी तक्रार केली होती की मोजे काटे हद्दीमध्ये गट नंबर अकरा तेतीस मध्ये काही कुरेशी मी गायी आणलेल्या आहेत आणि त्या कतलीसाठी वापरणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचा स्टाफसहित आम्ही या ठिकाणी आलो आणि पाहिला असता त्या ठिकाणी अकरा पोत्यामध्ये गोवंश जातीचे कातडे आम्हाला एका पत्र्याच्या शेडमध्ये सदर ठिकाणी मिळून आले आजूबाजूला पाहणी केली असता वेगवेगळ्या शेडमध्ये एकूण पस्तीस गायी या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत सदरच्या गायी ताब्यात घेतलेल्या आहे सदरचे जे बहुवंशीय कातडे आहेत त्याची अकरा पोती आम्ही घटनास्थळावरून जप्त केलेली आहेत आणि ती कट करण्यासाठी लागणारे जे सत्तूर आणि इतर साहित्य आहे लाकडी कुंदा हे देखील आम्ही ताब्यात घेतलेलं आहे घटनास्थळावरून काही जनावरांचे देखील जप्त केलेली आहेत सदर आरोपी याला देखील ताब्यात घेतलेला आहे वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे